नमस्कार, मी जया राऊत, TV 24 मराठीमध्ये आपलं स्वागत. हिंगोली औंढा रोडवरील डिग्रस फाटा येथे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ आज रास्ता रोको करण्यात येत आहे. मनोज जरांगे पाटील गेल्या 9 दिवसापासून आमरण उपोषण करत आहे. यामध्ये सरकारने कोणत्याही प्रकारची दखल न घेतल्याने हिंगोली जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी रास्ता रोको करण्यात आला आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी Raju Magar यांनी.
मनोज जरांगे पाटील यांचा उपोषणाचा आजचा 9वा दिवस असून 9व्या दिवसानंतर डिग्रस कराळे फाटा येथे आंदोलन करण्यात येत. आपल्या काय मराठा आंदोलक आपल्या सोबत आहे, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काय सांगसाल, पुढची प्रतिक्रिया काय आहे तुमची मराठा आंदोलनाची? मनोज जरांगे पाटील आपल्याला काय आदेश दिलेले आहेत?
खरं तर मनोजदादा जरांगे पाटलाने आम्हाला आदेश असे दिलेले आहेत की शांततेच्या मार्गानं आणि उपोषणाच्या माध्यमातून आपल्याला हा प्रश्न सोडवायचा आहे. परंतु गेला 9 दिवस झाले हे सरकार त्याकडे दुर्लक्ष करत आहे. म्हणून नाईलाजास्तव आमच्या सर्व डिग्रज बांधवांना हे झोप लागत नाही, परेशान होत आहेत की बा आपल्या या नेत्याचं, आपल्या या यांचं काय करायचं, एवढं मध्ये जर तब्येत खराब आहे आणि सरकार लक्ष देत नाही. आणि म्हणून डिग्रस या फाट्यावर डिग्रसकरांच्या सकल मराठा समाजाच्या वतीनं आणि त्याला रिपब्लिकन पार्टीच्या सहकार्यानं इथं हे आज आम्ही रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे.
नक्कीच ह्या होत्या मराठा समाजाच्या भावना. आता पुढील जी दिशा ठरवणार आहे ते मनोज जरांगे पाटील दादा ठरवणार आहेत. कॅमेरामन कृष्णा शिंदे स्वामी, Raju Magar, TV 24 Marathi, Hingoli.